मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असे अनेक अभिनेते आहेत की ज्यांच्या मुली देखील आज लोकप्रिय अशा ठरताना दिसत आहे. काही अभिनेत्यांच्या मुली या अभिनेत्री आहेत तर काही अभिनेत्यांच्या मुली या चित्रपटसृष्टीमध्ये सक्रिय नसल्या तरी सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. आज आम्ही आपल्याला अशाच काही अभिनेत्याबाबत माहिती देणार आहोत. Sharad Ponkshe. अभिनेते शरद पोंक्षे हे लोकप्रिय कलाकार आहेत. त्यांच्या मुलीचे नाव सिद्धी पोंक्षे असे आहे. सिद्धी देखील आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून चित्रपटसृष्टीमध्ये येण्यास तयार आहे. Kishor Mahabole. Kishor Mahabole आपल्याला सध्या आई कुठे काय करते या मालिकेमध्ये दिसत आहेत. किशोर महाबोले यांच्या मुलीचे नुकतेच लग्न झाले आहे. किशोर महाबोले यांच्या मुलीचे नाव सृष्टी महाबोले असे आहे. सुनील बर्वे. सुनील बर्वे अनेक वर्षापासून चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत आहेत. सुनील बर्वे सध्या सहकुटुंब सहपरिवार या मालिकेमध्ये आपल्याला दिसत आहेत. सुनील बर्वे यांच्या मुलीचे नाव सानिका बर्वे असे आहे. मिलिंद गवळी. अभिनेते मिलिंद गवळी यांनी अनेक मालिका आणि चित्रपटामध्ये काम केले आहे. मिलिंद गवळी सध्या आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आपल्याला दिसत आहेत. मिलिंद गवळी यांच्या मुलीचे नाव मिथिला गवळी असे आहे.